आपल्याला मोह आपला घालवायचा असेल, अंतःकरणामध्ये बसलेला मैल आहे किंवा अंतःकरणामध्ये बसलेले विषय आहेत, ते विषय आपल्याला शांत करायचे असतील तर आपल्याला अन्न किती खायला पाहिजे आणि किती आपल्याला कसं असलं पाहिजे, अन्न किती शुद्ध असलं पाहिजे. कारण अन्न शुद्ध जैसे खावे अन्न तैसे होते मन. संत रामदासांनी लिहिलं आहे, जैसे खावे अन्न तैसे होते मन. जसं आपण अन्न खाणार तसं आपलं मन होणार आहे. आणि जोपर्यंत आपण आपल्या चित्ताची शुद्धी, चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्राने खाती सर्पतया. चित्त शुद्ध व्हायला पाहिजे. चित्त शुद्ध झालं तर आपले शत्रू आहेत ना मित्र, शत्रू मित्र होते आपले, आपले शत्रूच आपले मित्र होतात. कारण चित्ताची शुद्धी आहे ना तीच आपल्याला भगवंताच्या भजनाकडे नेते. आपलं चित्तच शुद्ध, चित्तच आपलं थाऱ्यावर नसलं. मंथरा मंथरा मंथराने सगळ्या घराला आग लागली रामाच्या. मंथराने काय केलं बघा, रामाला वनवास भोगावं लागलं मंथरे मुलं, कारण मनच थाऱ्यावर नव्हतं तिचं. तसं आपलं मनच थाऱ्यावर नसेल, आपलं मनच थाऱ्यावर नसेल आणि मन थाऱ्यावर येण्यासाठी आपल्याला आहार कसा असावं आणि ध्यानाला बसण्याचं आसन कसं असावं, ध्यान कसं करायचं, हे सगळं आपल्याला मागचे जेवढे श्लोक आले भागवतामध्ये, त्या श्लोकामध्ये नाथरायाने उत्तम प्रकारे विवेचन केलं आणि त्या विवेचनातून आपल्याला आत्मबोध होतो. काय होतो? <clears throat> आत्मबोध म्हणजे आत्मा हाच आपला ईश्वर आहे. बोध म्हणजे काय? बोध म्हणजे महावाक्य. बोध म्हणजे काय? अहम ब्रह्मास्मी हा बोध आहे. बोध म्हणजे काय? अहम ब्रह्मास्मी, आपणच ब्रह्म आहोत. आणि ह्या ब्रह्मबोधाचा आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला की आपले सगळे प्रश्न आपोआपच देशोधडीला लागतात. मोह निवृत्त होतो आणि सत्वर मुक्त होतो. बघा, मोह गेला की ताबडतोब माणूस मुक्त होतो, ताबडतोब तिथल्या तिथेच. आपल्या अंतःकरणामध्ये आपल्या ज्या वासना भरलेल्या आहेत, आपल्या इंद्रियांना भरकटणारे जे इंद्रिय आहेत ते विषय वासनेकडे वखवकलेले आहेत आणि तेच सर्व इंद्रिय एका आत्मतत्वाकडे आले, आत्म्याशी एकरूप झाले की आपल्या सर्व इंद्रियांना शांती मिळतो. आणि शांती मिळाली की माणूस जागच्या जागेवर थांबतो. ते शांती सुख आहे, आत्मानंद आहे, आत्मसुख आहे, आत्मानंद आहे. आणि त्या आत्मानंदामध्ये आपण गेल्यानंतर मग आपल्याला विषयांचा विसर पडतो. विषय विसर पडे, मनाची कसमस मोडे आणि मनाची घडी घडे हृदयामध्ये. बघा कुठे जातो?
विषय विसर पडे, विषयांचा विसर पडतो. मनाची कसमस मोडे, मन जे धावणारे इकडे तिकडे बाहेर बाहेर धावणारे इंद्रियांच्या मार्फत, डोळ्यांनी वाईट बघणं, कानाने वाईट ऐकणं, तोंडाने वाईट बोलणं, हे सगळं कुठे येतो? एका आत्मतत्वाकडे येतो ध्यानाला बसल्यानंतर. मनाची कसमस मोडे आणि मनाची घडी घडे हृदयामध्ये. आणि आपल्या सर्व मन जो भरकटणाऱ्या बाहेर, तो सर्व मन कुठे येतो? तर की आत्मतत्वाकडे येतो, आपल्या हृदयाकडे येतो. आणि हृदयामध्ये आपल्या आनंद निर्माण झाला, हृदयामध्ये आपल्या भगवंत येऊन बसला. आपण जर भगवंताला भेटलो तर आपले विषय कुठल्या कुठे पळून जातात हे आपल्यालाच माहीत पडत नाही. शुद्ध व्हावं या अंतर वानप्रस्थाश्रमी जो नर, जाऊनी ठाकावे त्याचे द्वार अतिसादर भिक्षार्थ. आपले अंतःकरण शुद्ध व्हायचं असेल तर संन्यासी माणसाने वानप्रस्थाश्रमी जाऊन, त्या नराने, त्या संन्याशाने वानप्रस्थाश्रमामध्ये जाऊन ठाकावे दार, म्हणजे दार त्याने ठोकायचं. वानप्रस्थ आश्रमाचा द्वार त्याने ठोकायचा, वानप्रस्थ आश्रमामध्ये जायचा, अतिसादर भिक्षार्थ, सगळ्यात उत्कृष्ट भिक्षा त्याला भेटेल. सेविता सात्विकाची अन्नाशी शुद्ध सत्वता साधकांशी, तात्काल होय ग्रासोगाशी शुद्ध अन्नाशी हा महिमा. प्रत्येक घासागणित त्याचं अंतःकरण शुद्ध होऊन जाईल. काय सांगतात भगवंत? सांगतो कोणाला? उद्धवाला. सेविकता सात्विकांच्या अन्नाशी, जर आपण सात्विक अन्नाचं जर सेवन केलं, शुद्ध सत्वता साधकांची, तर साधकांना शुद्ध अंतःकरण शुद्ध होतो, अंतःकरण सत्वशील होतो. सत्वगुण अंतःकरणामध्ये आणि सत्वगुणे भगवत भक्ती, सत्वगुणे भगवत भक्ती, रजगुणे पुनरावृत्ती आणि तमोगुणे अधोगती पावती मानव. रामदास स्वामींनी लिहिले, मुळी देह त्रिगुणाचा, तीन गुणांनी युक्त असलेला प्रत्येकाचा देह आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तीनच गुण आहेत. मुळी देह त्रिगुणाचा, रज सत्व तमाचा. बघा लिहिलं की नाही, रजगुण तमगुण सत्वगुण. कुठल्या पण देशामध्ये गेला तरी माणसाकडे तीनच गुण आहेत. तुम्ही भारताच्या बाहेर जरी गेला आणि सगळे देश जरी फिरले तरी प्रत्येक माणसाकडे तीनच गुण आहेत. म्हणून लिहिले मुळी देह त्रिगुणाचा, प्रत्येकाचा देह तीन गुणांनी व्याप्त आहे, तीन गुणांनी संपन्न आहे. मुळी देह त्रिगुणाचा, रज सत्व तमाचा, रज आणि सत्व आणि तम, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण. काय सांगितलंय? सत्वाचा गुण सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि म्हणून आपल्याला ही भिक्षा मागायची. भिक्षा मागून आपल्याला काय करायचं? आपलं अंतःकरण शुद्ध करायचं.
रजसत्वतमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण, आणि सत्वाचा उत्तम गुण असल्यामुळे सत्वगुणे भगवत भक्ती, सत्वगुणातूनच भगवत भक्ती होते. म्हणून ही सगळी खटाटोप आहे. भगवंताकडे जाण्यासाठी, भगवंताचं आत्मदर्शन करून घेण्यासाठी, भगवंताशी एकरूप होण्यासाठी आपला आहार कसा असायला पाहिजे आणि आपण भिक्षा कुठे मागायला पाहिजे. कारण सत्वगुणे भगवत भक्ती, रजगुणे पुनरावृत्ती. रजगुण आपल्याकडे असेल तर आपल्याला परत जन्माला यावं लागेल. आणि तमोगुणे अधोगती, आणि तमोगुण जर आपला वाढला, आपण मांस मच्छी मटण खाला आणि आपल्याला आपला जर त्या आहारातून तमोगुण वाढला तर आपल्याला अधोगतीला जावं लागेल. म्हणजे 84 लक्ष योनीला आपण ड्यू फटाफट ताबडतोब. मग आपल्याला योनी ह्याच देहामध्ये राहून आपल्याला याच देही याच डोला पाहीन मी माझ्या मुक्तीचा सोहळा. तुकोबारायांनी काय सांगितलं आहे? ह्याच देही ह्याच डोला, ह्याच देहामध्ये आणि ह्याच माझ्या डोळ्यांनी माझ्या मुक्तीचा सोहळा मी बघणार आहे बघा. आणि बघितला त्यांनी, मुक्त झाला. तुकोबाराय मुक्त झाले. मग आपल्याला मुक्त होता येणार नाही का तुकोबारायांचं शास्त्र वाचून, ज्ञानोबारायांचं शास्त्र वाचून? अरे मुक्तीसाठी आपल्या स्वतःच्या मुक्तीसाठी शास्त्र लिहिल्यात. त्यांना काय हौस म्हणून लिहिले ना त्यांनी. ह्या कलियुगामध्ये प्रत्येक जड जीवाचा उद्धार व्हावा, प्रत्येक जीवाचं आत्मकल्याण व्हावं, याच्यासाठी शास्त्र लिहिल्यात. आणि इथून आम्ही ओरडून ओरडून सांगतो. का ओरडून सांगतो? हाकारुनी सांगे तुका नाम घेता. अरे हाकारुनी सांगतो तुका, नाम घेता राहू नका, कारण नामच आपल्याला तिथपर्यंत भगवंतापर्यंत पोहोचवणार आहे. नामरूपी नौका, त्या नौकेमध्ये बसलो तर आपल्याला तिथपर्यंत पोचता येईल. म्हणून नाम घ्या, नाम घेता राहू नका आणि पुढे जामीन आहे तुका. नाम घेतल्याशिवाय राहूच नका, नामच आपल्याला तिथपर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून तर काय लिहिलं बघा, सेविता सात्विकांच्या अन्नाशी, शुद्ध सत्वता साधकांशी, तत्काल होय ग्रासोग्रासी, शुद्ध अन्नाशी हा महिमा. शुद्ध अन्न आपण ग्रहण केलं, शुद्ध अन्न आपण घेतलं तरच आपल्याला सत्वगुण वाढणार आहे. आणि सत्वगुणातूनच भगवत भक्ती आहे. सत्वगुण वाढलं तरच आपल्याला भगवत भक्ती करता येईल. रजगुण तमगुण वाढले तर आपल्याला भगवत भक्तीचा आपल्याला लेश मात्र येणार नाही, भगवंतापर्यंत आपण पोचूच शकत नाही. आणि म्हणून भक्त होण्यासाठी आपल्याकडं अन्न कसं असायला पाहिजे, भजन कसं करायचं, भगवंताशी एकरूप कसं व्हायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शास्त्रामध्ये लिहिलेल्या आहेत. म्हणून शास्त्र वाचन आपल्याला करायला पाहिजे आणि ते पण सद्गुरू मुखातूनच व्हायला पाहिजे. कोणाच्याही मुखातून तुम्ही शास्त्र वाचलं तर त्याचा अर्थ भलताच काही सांगतात.
आणि आपल्याला भलतीकडे घेऊन जातात. आणि आपण भलतीकडे गेलो की मग आपण परत येत नाही मागे. आपल्याला तेच खरं वाटतं. काय खरं वाटतं आपल्याला? म्हणून सत्य शोधावया कारणे केली नाना निरूपणे, परंतु उठे ना धरणे असत्याचे. सगळे लोक असत्याकडे चाललेले आहेत. अनेक निरूपण केली संतांनी, सत्य साधावया करणे, सत्य कळावया करणे केली नाना निरूपणे. अनेक प्रकारचे निरूपण करतात संत, पोथ्या लिहितात, पण लोकांना का कळत नाही? कारण लोकांना खोटं तेच खरं वाटायला लागलं आहे. ज्या पंथामध्ये आपल्या आत्म्याची ओळख करून देत नाही आणि अनेक देवांची जे होऊन गेले या भूतलावर त्यांचंच महिमा गातात आणि त्या संतांचा महिमा गाऊन आपल्याला ज्ञान येईल का? पण संतांनी काय लिहिले, संतांच्या मार्गाने गेलो तरच आपल्याला डॉक्टर होऊनच आपल्याला डॉक्टरची परीक्षा देऊनच आपल्याला डॉक्टर होता येतो, इंजिनियरची परीक्षा देऊनच आपल्याला इंजिनियर होता येतो. घरबसल्या आपल्याला इंजिनियर पदवी मिळत नाही, डॉक्टर पदवी मिळत नाही. तसंच संतांच्या मार्गामध्ये चाललो तरच आपल्याला संत होता येतो. आणि आपल्याला आता झालेली सेवा आपले सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, पांडुरंग बाबा यांच्या चरणी समर्पित करून ह्या प्रवचनाला विराम देत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.